आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरातील लक्ष्मी-विष्णू मिलमधील ऐतिहासिक दुसरीही चिमणी क्षणार्धात जमीनदोस्त. गिरणगाव अशी ओळख असलेल्या सोलापुरातील मिलची ऐतिहासिक चिमणी अखेर जमीनदोस्त करण्यात आली आहे. सोलापुरातील लक्ष्मी-विष्णू मिलमधील ऐतिहासिक असणारी चिमणी आज पाडण्यात आली आहे. अंतरिक्ष इन्फ्राकॉन या कंपनीच्या मालकी असलेल्या जागेतील ही चिमणी धोकादायक असल्याचा अहवाल सोलापूर महापालिकेने दिला होता. त्यानंतर खाजगी कंपनीतर्फे ही ऐतिहासिक चिमणी पाडण्यात आली. ही चिमणी पड पडण्यासाठी जवळपास पावणे दोन तास लागले. सोलापूरच्या मरीआई चौकातील लक्ष्मी-विष्णू मिलची अखेरची ओळख आज संपुस संपुष्टात आली. सोलापूर महापालिकेने या मिलला धोकादायक शेरा दिल्याने ही ऐतिहासिक चिमणी जमीनदोस्त करण्यात आली आहे. बघा व्हिडिओ.